देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, देशाच्या सर्वांगीण विकासासाठी, देशातील रस्ते असतील, रेल्वे असेल, जलवाहतूक असतील, विमान वाहतूक असेल, यांच्या सर्वांगीण विस विकासासाठी व विस्तारासाठी देशातील गोरगरीब सर्वसामान्य जनता, महिला असतील, विद्यार्थी असतील, तरुण असतील, यांच्या शाश्वत विकासासाठी, त्यांच्या सबलीकरणासाठी, तसेच देशविरोधी शक्तींचा नायनाट करण्यासाठी, देशविरोधी दहशतवाद असेल, भ्रष्टाचार असेल, नक्षलवाद असेल, यांचा समूळ नायनाट करण्यासाठी देशातील सध्याचं सरकार पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्यरत आहेत. त्यांचे हात मजबूत करा. त्यांच्या महायुतीला म्हणजेच घड्याळ असेल, कमळ असेल, धनुष्यबाण असेल, यापैकी कुठलेही चिन्ह असेल तरी यांना मतदान करून आपण देशाच्या विकासात सहभागी व्हा, मोदींचे साथीदार व्हा. मोदींना देशाच्या विकासासाठी काम करण्यासाठी तिसऱ्यांदा पुन्हा एकदा संधी द्या. आणि आजपर्यंत पाहिलेला ट्रेलर आहे, येणारा पूर्ण पिक्चर पाहण्यासाठी मोदींचे हात बळकट करा. अबकी बार चारसो पार, देख लो आंखों से, कमल खिलेगा लाखों से. जय श्रीराम मित्रांनो.